बंगळुरू राज्यस्तरीय जलतरण स्पर्धेत भगतसिंग गावडेचे दमदार प्रदर्शन. 50 मीटर बटरफ्लायमध्ये सिल्वर मेडल. चंदगडचा जलतरणपटू ठरला चमकता तारा.
बंगळुरू इथं ग्लोबल स्विमिंग सर्व्हिसेसच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय जलतरण स्पर्धेत चंदगड तालुक्यातील जलतरणपटू भगतसिंग गावडे यांनी चमकदार कामगिरी करत 50 मीटर बटरफ्लाय स्पर्धेत सिल्वर मेडल पटकावलं. स्पर्धेनंतर मान्यवरांच्या हस्ते त्याला पदक आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. भगतसिंग गावडेनं यापूर्वीही विविध स्पर्धांमध्ये सुवर्ण आणि रौप्य पदकांची मालिका राखत आपली अपूर्व प्रतिभा सिद्ध केली आहे. कठोर सराव, शिस्त, जिद्द आणि उत्कृष्ट तंत्र याच्या जोरावर तो जलतरण क्षेत्रात सातत्यानं नवं यश मिळवत आहे. सध्या तो बेळगाव येथील केएलई स्विमिंग क्लबमध्ये प्रशिक्षण घेत असून अजिंक्य मेंढके, राजेश शिंदे, अतुल धुडुम, इम्रान गोधर्न, सतीश यादव, संजू आणि महेश यांसारख्या अनुभवी प्रशिक्षकांचं मार्गदर्शन त्याला लाभतंय. त्यांच्या तज्ज्ञ प्रशिक्षणामुळे त्याची कामगिरी अधिकाधिक प्रभावी होतीये. केएलई इंटरनॅशनल स्कूल, कुवेंपू नगर आणि बेळगाव स्विमिंग पूल स्टाफ यांनी दिलेलं सहकार्य तसंच रेणुका इन्फ्रास्ट्रक्चरचे परशुराम काकतकर आणि उमेश कलघटकी यांनी केलेला पाठिंबा यामुळे भगतसिंगच्या यशाला बळ मिळालं. या तेजस्वी कामगिरीबद्दल भगतसिंग गावडे याचं सर्वत्र अभिनंदन होत असून आगामी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये तो चंदगड आणि परिसराचं नाव आणखी उज्ज्वल करेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.